त्यांच्याकडे छान भेळ मिळते. मी नेहमी भेळ घेते यांच्याकडे, आता पण मी घेणार आहे. एकदम सुंदर भेळ असते. भैयाजी एक
बहीण रोज चालायला येते का भेळ खायला येते बघा, विचारा. आता भैयाजी भैयाजी बघा भेळ बनवतायत, आमच्यासाठी स्पेशल बनवतायत, कारण त्यांना सांगितलंय की व्हिडिओ यूट्यूबवरती व्हिडिओ टाकणार आहे, म्हणून आमच्यासाठी स्पेशल स्पेशल भेळ बनवतायत ते.
छान असते ना भाभी भेळ इथे. आणि रोज असतात ना इथे, रोज संध्याकाळी. ह्या भाभी सुद्धा रोज घेतात. हा
अरे फिर मेरा भी टिफिन सेंटर का है, फिर ऐसे बना के
हा बघा,
हा बरोबर.
दो.
बोला बोला बोला.
हाँ,
भाभी बहिणीबरोबर रोज इथे चालायला येतात. बहीण ओळखते त्यांना. हा त्यांचा मुलगा आहे, त्यांना घ्यायला आलेला आहे. काय आहे भाभी तुमचं?
Tiffin centre.
Tiffin centre कुठे चालवता?
ये सरस्वती इंग्लिश स्कूल के पीछे, गीता पार्क
सरस्वती सरस्वती शाळेच्या
हे इकडे बघ, हे
पीछे.
बा पाठीमागे बा भाभीचं टिफिन सेंटर आहे. जर आजूबाजूचं कोणी हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांना जर टिफिन तर ते भाभीला कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, भाभीचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. बघू अक्का काय कशी भेळ बनवले.
भेळ हे बघ,
भैयाजी अच्छा बनाया ना स्पेशल?
स्पेशल छान असते इथे, घेते मी नेहमी. ह्या भाभी पण घेतात, ह्या भाभी पण घेतात.
हां, भाभी पण घेतात रोज त्यांच्या मुलासाठी भेळ. हे बघा.
पैसे
मग अक्का भेळ कशी आहे? आ म्हणजे रोज चालायला येते सकाळी?
एकदम छान आहे. तुम्ही पण इथे कोण ठाण्याला राहत असाल आणि त्या कचाळी तलावला भेट द्या. अगदी अगदी गेटच्या समोरच भैयाजी असतात. एकदम छान भेळ असते. भैयाजींना घेच व्हिडिओमध्ये. हे बघा,
आता तू चालायला येतेस की भेळ खायला येतेस?
चालून झालं का भूक लागते ना, मग भेळ खाते, मग काय करणार. तुला पाणीपुरी तिखट आणि ड्रेस सांभाळ जरा, नाही तर ड्रेसवरती सांडेल.
मीडियम मीडियम
गरम है ना?
आणि कशी आहे ते पण सांग. गरम आहे, तोंड भाजेल.
दिवसांनी खाल्ली, शॉपमुळे मला यायला नाही मिळत, तर बघूया आज.
लांब लांब ड्रेस खराब होईल. कशी आहे
होय, पाच रुपये सुट्टा आहे.
हाँ, कल जरा मीडियम भाई, मजा आएगी।
कचराईच्या एकदम समोरच आहे हे गाडी पाणीपुरीची. तुम्ही इथे येऊन पाणीपुरी खाऊ शकता. पाणीपुरी, रगडा पॅटीस, शेवपुरी. क्या क्या मिलता है भैया जी?
आणखीन
क्या क्या मिलता है? पाणीपुरी, शेवपुरी, रगडा. हे बघा, बरंच काही आहे, बघू बघू शकता. भैयाजीने मेनू कार्डच दिलाय माझ्याकडे.
कशी आहे, कशी आहे?
छान आहे, छान.
हम्म.
मिला? इसमें अट्ठाईस आइटम बनाता हूँ।
अच्छा,
अठ्ठावीस आइटम बनवतात ते.
कोणते कोणते?
अट्ठाईस मैम, ट्वेंटी एट आइटम बनाता हूँ।
अच्छा,
चाट आइटम सब चीज़, टमाटर चाट, पनीर चाट, पालक चाट सब बनता है।
बघा इथे काय काय मिळतं ते. सगळ्यांनी जरूर या आणि खा.
ऐसा
आहे ना इथे कचराळी तलाव फेमस आहे. कचराळी तलाव सगळे येतात इथे खायला. बघा, <laughs> ती लाजते. <laughs>
दो शेवपूरी मार, दो शेवपूरी ना मीडियम.
लाजेल तो जाईल.
एक मिनट मैम, दही पूरी एक ही ना, एक दही पूरी मीडियम आ रहा, दो शेवपूरी मीडियम, दो शेवपूरी मारा.
लाजायचं नाही, खायचं. <laughs> छान मिळते हा इथे पाणीपुरी. बघा सगळे कसे आवडीने खातात ते.
कैसा लगा टेस्ट?
कैसा लगा टेस्ट? अच्छा आहे ना, एकदम छान. बापरे, ते बघ गाडी उचलणारे आले. खाऊन झालं का एक बिसलेरी पण घ्या आपल्याला.
याद याद
ची गाडी आहे बाजूला. चॅनल आहे आणि बघा.
तर तुम्ही बघितलं की मी पाणीपुरी खाऊन झालेला आहे. खूप महिन्यांनी मी आज पाणीपुरी खायला आलेली आहे, कारण मला तुम्हाला माहिती आहे शॉपमुळे मला नाही यायला जमत पहिलं, आणि तिथेच आम्ही पाणीपुरी खाल्लेली आहे आणि रगडा पॅटीस पार्सल घेतलेला आहे.
एक मिठाई मसाला.
हे जर तुम्ही बघितलं तर कल्याण ज्वेलर्सचं दुकान आहे मोठं, कचराईच्या एकदम समोर. हे बघा, झूम करून जर बघितलं तर हे बघा, आणि तो पूर्ण हायवे आहे. हे आमचं ठाणे महानगरपालिका आहे, कचराईच्या एकदम समोर ठाण्याची महानगरपालिका तुम्ही बघू शकता. इथे जे आहे हे ठाणे महानगरपालिका भवन आहे. पूर्ण आता न्यू इयरसाठी हे सजवलेलं होतं. हाय बघा, हाय बघा, नूतन वर्षानु वर्षाभिनंदन. हाय बघा, बहीण इकडे त्यांच्याशी बोलते, तर तुम्ही बघू शकता. एकदम आमच्या कचराई तलावच्या एकदम समोरच आहे महानगरपालिका, आमची ठाण्याची महानगरपालिका. हे बघा.